Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. काल रात्री सोलापूर शहर आणि परिसरात मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे अनेक भागात जनजीवन विस्कळीत झाले असून सखल भागातील घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. जुना विडी घरकुल, नवीन विडी घरकुल, होटगी परिसरात घरे पाण्याखाली गेल्याने अनेक कुटुंबांना रात्र जागून काढावी लागली. गटारीचे घाण पाणी घरात शिरल्याने साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. ग्रामीण भागात ही परिस्थिती गंभीर आहे. नद्या आणि नाले तुडुंब भरून वाहत असल्याने दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगा, कर्देहळी, शेळगी, दहिटणे, वडजी आणि इतर गावांचा सोलापूर शहराशी संपर्क तुटला आहे. पूल आणि रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. शेतकऱ्यांचे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तूर, उडीद आणि सोयाबीनसारखी पिके पाण्याखाली गेली आहेत. महानगरपालिका आणि प्रशासनाकडून नालेसफाईचा अभाव असल्यानं ही समस्या गंभीर बनली आहे, अशी नागरिकांची तक्रार आहे. प्रशासनाने तातडीने मदत आणि पुनर्वसन कार्य सुरू करण्याची मागणी होत आहे. या संकटात नागरिकांना सावध राहण्याचे आणि आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता की संभाजी शिंदे स्कूलच्या पाठीमागं भारतनगर अ, ओळखला जाणारा हा परिसर अतिशय अ, खतरनाक परिस्थिती, पूरजनक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि रात्रभर पावसाचं थैमान या ठिकाणी घातलेलं आहे आणि पावसाचं प्रमाण जास्त असल्या कारणानं त्या सर्व इथल्या परिसरातील भागातील लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहता अ, पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की कामगाराचा एरिया म्हणून ओळखला जाणारा जुना विडी घरकुल परिसरामध्ये अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी जे संसारोपयोगी साहित्य आहे ते सुद्धा पाण्याखाली गेल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. आपण या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं या घराची परिस्थिती या पाण्यामुळं निर्माण झालेली आहे आणि मला इथल्या नगरसेवकांना, सर्वांना, इथल्या प्रशासनाला जागरूक करायचं आहे. या प्रशासनाने या सर्व परिसरातील ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसान भरपाई या प्रशासनाने द्यावी. या ठिकाणी आपण बघू पाहू शकतो की नागरिकाच्या ज्या प्रतिक्रिया आहे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आ, अ, दादा, किती अ, मध्ये कधीपासून पाऊस झालेला आहे?
रात्री हा पोणे बारा
पोण्या बारापासून चालूच आहे.
पा हां
पासून चालू आहे पा- पाऊस आहे.
तीन वाजेपर्यंत चालूच आहे ते सगळं पाणी.
हां
रात्रभर आम्हाला झोप नाही, काय नाही, पाणीच पाणी.
झोप पाणी असल्यामुळं झोप नाही.
पा- हा आणि रोडवर सड्डे सगळे खड्डे खड्डेच झालेत.
सगळं पूल भरलाय, चार फूट पाच
खड्डे झालेले आहेत,
हा, पाच फूट
फूट भरलाय,
पूर्ण प- भरलेलं आहे.
तिथपर्यंत पाणी आलेलं आहे रात्री.
आणि तुमच्यामध्ये अ, रोड आहे का? रोड केलेला रोड केलेले.
रोड नाहीये इकडं, रोड नाहीये,
या ठिकाणी आपण पाहू शकता की रोड पण नाही आहे. ड्रेनेज लाईनची सुविधा, हा, ड्रेनेज लाईनची सुविधा आहे, परंतु अ, ते पाईपला म्हणजे अ, ते काढण्यासाठी, गाळ काढण्यासाठी कोणी येत नाही.
ड्रेनेज लाईन सुद्धा लाईन
या ठिकाणी अशा अ, प्रतिक्रिया या ठिकाणी नागरिक देत आहेत आणि जनजीवन पुणे पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. दादा, अ, म्हणजे पूर्ण काय काय साहित्य भिजलेलं आहे ते?
सगळं ज्वारी, गहू, तांदूळ
हा
सगळं असं झालं.
आणि कपाट बिपाट, भांडे सगळं वाहून गेले.
हा ओ गेलेलं आहे.
डब्बा सगळे गेले, बघा तांदूळ सगळं हे झालेलं आहे.
सगळं बघा, गहू, तां- आपलं ज्वारी बघा.
म्हणजे या ठिकाणी हा कामगाराचा एरिया ओळखला जाणारा परिसर अतिशय त्या ठिकाणी भयंकर परिस्थिती आहे.
ते
इथल्या प्रशासनाने लवकरात लवकर या ठिकाणी अ, त्यांना मदत करावी.
ते काम केलेलं सगळं पाण्यात गेलेलं आहे.
हा
असं बिड्या केलेल्या आमच्या आजी यांनी.
हा हा
हे बिड्या केले तर रात संध्याकाळी असं झोपले तर पण बिड्या सगळं वाहून गेलं त्याच्यात.
बर. या ठिकाणी आपण अ, पाहू शकता की जुना विडी घरकुल परिसरामधील जास्तीत जास्त विडी कामगार विडी कामगार आहेत आणि विड्याचा व्यवसाय या ठिकाणी ते करतात.
हा.
हां, लूप कामगार सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांचं स- पूर्ण साहित्य पाण्याखाली वाहून गेलेलं आहे, अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. प्रशासनाला विनंती आहे की इथल्या परिसरांना, परिसरातील सर्व नागरिकांना ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी.